चारगाव वाळू डेपो येथे वाळूची वाहतूक करणाऱ्या प्रत्येक ट्रॅक्टरमागे पैशाची मागणी करणाऱ्या आरोपीवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील सिंधी कॉलनी येथील विजय स्यादिजा, वय 36 वर्षे, यांनी महाराष्ट्र शासन वाळू धोरण अंतर्गत चारगाव येथे वाळू डेपो लिलावाद्वारे घेतले आहे. वैनगंगा नदीपात्रात चारगाव, सुकडी आणि देव्हाडा येथील वाळूचे उत्खनन करून चारगाव डेपोमध्ये साठवणूक करीत आहेत. साठविलेल्या वाळूची ऑनलाईन पद्धतीने विक्री करीत आहेत. साठविलेल्या वाळूची देखरेखकरिता छगन बोंद्रे राहणार सुकडी, मंगेश नखाते राहणार मोखारा आणि आकिब शेख राहणार भंडारा हे आहेत. दरम्यान दिनांक 26 मे 2024 रोज रविवारला दुपारी 2:30 वाजता दरम्यान आरोपी भाऊलाल बांडेबुच्चे, वय अंदाजे 40 वर्षे, राहणार सुकडी, हा मौजा चारगाव डेपोवर येऊन छगन बोंद्रे, मंगेश नखाते आणि आकिब शेख यांना प्रत्येक ट्रॅक्टरवर 500 रुपये आणि प्रति ट्रॅक्टर ट्रिपवर 25 रुपये मागणी करतो आणि आपल्या ट्रॅक्टरमध्ये फुकट वाळू भरून मागतो. वाळू डेपोचे देखरेख करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही तर धमकी देतो. तुम्ही वाळूचे डेपो कसे चालविता बघतो, तुमची तक्रार करीन, डेपो बंद करीन, अशी वारंवार धमकी देतो. या प्रकरणी फिर्यादी विजय स्यादिजा यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे सदर आरोपीवर गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार भुरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 27 मे 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.